CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ते ढिगारे कुणाच्या मालकीचे? तहसीलदार भंडारा व कारधा पोलीस अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने लाखो रुपयांच्या महसूलला चुना. तहसील कार्यालय बनले रेती माफियांचा अड्डा. भंडारा तहसील कार्यालय, कारधा पोलीस स्टेशन कुंभकर्ण नींद में. साहेब मानाची ना बोलाची नका करू. भंडारा संचारबंदी असो की पावसाळा, त्या व्यतिरिक्त इतर दिवस रात्र देखील मोकाट अशी स्थिती भंडारा तालुक्यात वाळू माफियांची झाली आहे. वैनगंगा नदी पात्राला लागून असलेले मांडवी परिसरात अवैध वाळू जमा करून वाळूचे अवैधरित्या उत्खनन व साठवणूक मोठ्या जागेत ठेवून आणि वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. जणू काही वाळू माफियांवर भंडारा तहसीलदार, कारधा पोलीस अधिकाऱ्यांची कृपाच झाल्यासारखी आहे. उत्खनन आणि वाहतुकीमुळे नदी पात्राला, पर्यावरणाला, पाणी पुरवठ्याच्या विहिरीला, रस्त्याला आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. यामुळे दिवसाकाठी लाखांवर महसुलांचे नुकसान होत आहे. महसूल, पोलीस विभाग, खनिज कर्म, वाहतूक, पर्यावरण, गुन्हे शाखा आदी विभागांकडून शिफारसी कारवाई होत नसल्याने वाळू माफिया फोफावले आहेत. यामुळे शांतता आणि व्यवस्था भंग होत आहे. गुन्हे वाढू लागले आहेत. याला जबाबदार विभागातील अधिकारी तितकेच आहेत. याबाबत नागरिकांच्या तक्रारी नाहीत असं नाही, पण तक्रारी करूनही कार्यवाही होत नसल्याची दाद मागावी कुणाकडे असा यक्ष प्रश्न त्यांच्यापुढे सतावतो आहे. महसूल, पोलीस, गुन्हे, खनिज जर्म, पर्यावरण, वाहतूक आदी विभागातील आदी भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे वाळू माफियांना बिनधास्तपणे चोरी करतात. वाळू माफियांचे फंटर ठिकठिकाणी पाळत ठेवून असतात. अधिकाऱ्यांचं रात्रंदिवस सुरू असलेले वाळू गाडी चालक ते त्याखालील अधिकारी आपापले हात ओले करून घेतात. अधिकाऱ्यांना दावणीला बांधल्यागत केल्याने नाममात्र कारवाई दिसून येते. कारधा पोलीस तसंच भंडारा तहसीलदारांचे आशीर्वादाने अवैधरित्या रेत माफिया चोरी फोफावले गेले. पोलिसांनी एखादी कारवाई केल्यास सुपूर्दनाम्यावर ट्रॅक्टर न्यायालयातून सुटून जातो, त्यामुळे त्यांना फारशी भीती नाही. मात्र महसूल विभागाची कारवाई झाल्यास 1,08,000चा दंड भरल्याशिवाय गाडी सुटत नाही. त्यामुळे तितक्याच लांब जाण्यापेक्षा आधीच प्रकरण मंडळ अधिकारी यांच्याकडून सेट केले जाते. दिवसेंदिवस अवैध वाळूच्या धंद्यात येणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. बेलगाव, खामारी, मांडवी या मार्गावर रेतीचे ढिगारे ते कुणाच्या मालकीचे? पांढऱ्या पोशाखातील राजकीय नेते देखील यात सक्रिय आहेत.
वाळू माफियांचा हौदोस थांबवण्याकरता जिल्हाधिकारी भंडाराने तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी अशी स्थानिक मागणी लोकांकडून होत आहे. तहसीलदार भंडारा यांना अवैधरित्या रेती वाहतूकविषयी प्रतिक्रिया मागितली असता कोणत्याही प्रकारचं उत्तर देत नाही. विनीता लांजेवार, तहसीलदार कार्यालय भंडारा. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.